थकीत मानधन मिळालंच पाहिजे, थकीत मानधन मिळालंच पाहिजे. आशा कर्मचारी एकजुटीचा. सहा महिने मानधन थकवणारं केंद्र सरकार मुर्दाबाद. सहा महिने केंद्र सरकार थकीत मानधन थकवणारं मुर्दाबाद. मनपा प्रशासन मुर्दाबाद. आशांना बळजबरीने काम करायला लावणारं मनपा प्रशासन मुर्दाबाद. आशा कर्मचाऱ्यांना सन्मानाची वागणूक मिळालीच पाहिजे. आशा कर्मचाऱ्यांना सन्मानाची वागणूक मिळालीच पाहिजे. आशा कर्मचाऱ्यांना सन्मानाची वागणूक मिळालीच पाहिजे. थकीत मानधन मिळालंच पाहिजे. थकीत मानधन मिळालंच पाहिजे. आशा कर्मचारी एकजुटीचा. आशा कर्मचारी एकजुटीचा. आयटक जिंदाबाद. आयटक जिंदाबाद. आशा कर्मचाऱ्यांवरती अन्याय करणारं मनपा प्रशासन मुर्दाबाद. मनपा प्रशासन मुर्दाबाद. हे जे आंदोलन आहे किंवा ही जी वेळ आली ती दोन गोष्टीसाठी आलेली. आपल्याला कल्पना आहे की आपल्या शहरामध्ये जन्म दाखल्याच्या बाबतीत एस आय टी नेमून महाराष्ट्र सरकारची चौकशी सुरू आहे. पत्रकार आहेत तुम्ही?
पत्रकार पत्रकार नाही, अनलिगली काहीच नाही मॅडम, सर्व लिगली काही प्रॉब्लेम नाही.
हा, ठीक आहे. मॅडमजी, तुमच्या शहरामध्ये जन्म दाखल्यांच्या बाबत एस आय टी नेमून काम चालू आहे या शहरामध्ये आणि जन्म दाखल्याच्या संदर्भात अतिशय हा महत्त्वाचा मुद्दा शहराच्या दृष्टीने झालेला आहे. या बाबतीत तुमच्या आरोग्य विभागाने एक फॉर्म तयार करून दिला आणि ती जबाबदारी आशांच्या माथी मारण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्या फॉर्ममध्ये घरी डिलिव्हरी झाली की तुम्ही दाखल्यावरती जबाबदारी घ्या, तुम्ही भेट दिली, प्रत्यक्ष गेले घरी आणि सगळं काही केलं, अशा प्रकारचा फॉर्मॅट तयार करून प्रतिज्ञापत्र द्यायचं आशा वर्करने. या आरोग्य अभियानाची जी मूळ कल्पना आहे की बालमृत्यू रोखणं आणि माता मृत्यू रोखणं यासाठी आरोग्य अभियान आहे. सरकार म्हणतं, मोदी सरकार म्हणतं की तीनच तास आमच्या आशाताई काम करतात आणि आता आपण त्यांना जे सांगतोय की तुम्ही दाखल्यावरती सही करा, याचा अर्थ त्यांना तुम्ही जबाबदार समजता, तुम्ही त्यांना कर्मचारी समजता, डॉक्टर समजतात, परंतु हे काम भारतात कोणत्याही प्रकारे आशांना कुठंच केलं जात नाही. आणि आपल्या मालेगावमध्ये एस आय टी बसल्यानंतर हे काम का लादलं गेलं हा खरा प्रश्न आपल्यासमोर मी उपस्थित करतो. त्याच्यातून जे प्रॉब्लेम्स तयार झाले मॅडम, की आपल्या मॅडम पण सांगतील की आत्ता जे रेशो आहे घरी डिलिव्हरी होण्याचं आणि दवाखान्याचं ते प्रमाण व्यस्त झालं. ते प्रमाण जर व्यस्त झालं तर या आशा ताईंच्या नोकऱ्या उद्या सर्व घरी जातील. कारण परफॉर्मन्स काय दिसेल, हे काउन्सिलिंग करत नाही, काम करत नाही, महिला घरीच डिलिव्हरी होतात, यांना कमी करून टाका. तुमचंच प्रशासन उद्या सांगेल की यांना पत्र द्या, कामं करत नाही, प्रमाण बदललेलं आहे, काम करत नाही, यांना घरी पाठवून द्या. दुसऱ्या बाजूला मॅडम प्रॉब्लेम असा तयार झाला, नगरसेवक अनेक सोशल कार्यकर्ते म्हणणारे वेगवेगळे एलिमेंट गुंड प्रवृत्तीचे लोक सुद्धा फोन करून सांगतात की घरी डिलिव्हरी झालेली आहे, तुम्ही सही करून द्या. सहा सहा महिन्याचे बाळ आहेत आणि त्यांना सांगतात की तुम्ही सही करून द्या आणि त्यांच्यावर दबाव आणला जातो. या महिलांनी काम कसं करायचं ही जबाबदारी आमची आशा वर्करची नाही आहे. आशा वर्कर ह्या मान्यताप्राप्त सामाजिक आरोग्य कार्यकर्ते आहेत.
तो बारा मार्चचा एस ओ पी ना, तो आणा बरं. बारा बारा मार्चचा एस ओ पी आलेला आहे बारा मार्चचा.
त्यांना फक्त सरकार दवाखाना याचा दुवा म्हणून त्यांना जबाबदारी आहे. त्यांना तुम्ही सहीचा अधिकार का दिला आणि कशाला करायला लावलं?
लवकर आणा, लगेच आणा किंवा मला व्हॉट्सअप करा.
ही बळजबरी करता कामा नये. उद्या तुला ना मला त्यांना उद्या जेलमध्ये जावं लागेल. उद्या एखादी चुकीची घटना घडली, एखादं सहा महिन्याचं बाळ आहे ते गेलं आणि सांगितलं की तुम्ही सही केली होती, तुम्ही काय काळजी घेतली, उद्या त्यांच्यावरती जबाबदारी येईल. आणि त्यामुळे पूर्ण महिला सर्व आशाताई ह्या प्रचंड टेन्शनमध्ये आहेत. त्यामुळे आज आम्हाला इथे यावं लागलं. आठ दिवसापूर्वी, एक महिन्यापूर्वी आरोग्य अधिकाऱ्यांना पत्र द्यायला आमच्या आशाताई गेल्या. त्यांना सांगितलं की आम्हाला वेळ नाही रिकामा, मी कामात आहे, तुमचं निवेदन ठेवून द्या, मला वेळ भेटेल तेव्हा पाहिजे. जर आरोग्य अधिकारी अशा बोलणार असेल तर आम्हाला आयुक्ताशिवाय दुसरा मार्गच नाही आम्हाला, कारण ही चुकीची भाषा आहे. आम्ही काही घरचं कामासाठी कुणी आलं नव्हतं. पत्र पाहायचं, पत्रावरती प्रॉब्लेम काय ते समजून घेण्यासाठी आरोग्य अधिकारी आहे, परंतु ते चुकीच्या वागल्यामुळे आम्ही आज त्यांच्याकडे गेलो नाही, म्हणून आम्ही इथे आज आलेलो आहोत. इतके वर्ष मी काम करतो, आम्ही कधी नियम तोडले नाहीत, परंतु आज आम्हाला आयुक्त कार्यालयामध्ये यावं लागलं. याला आरोग्य विभागाचं तुमचं प्रशासन जबाबदार आहे असं मला आपल्याला सांगायचं आहे. त्याचप्रमाणे ह्या आशाताईंना आम्ही सातत्याने सांगतोय की साफसफाईचे कामं दररोजची हे पी एस सी लेवलचे कामं करण्यासाठी आशा वर्कर नाहीत. तिथं तुमचे सफाई कामगार इतर कर्मचारी आहेत. वर्षातनं एक दिवस आम्ही करू साफसफाई दोन तारखेला, दोन ऑक्टोबरला, पण उठसूट काय झालं की आशाताई उठायचं, त्याला झाडू मारायला लावायचं पी एस सीला. हा काय प्रकार आहे? आशाताईंचं मराठीमध्ये लॉंग फॉर्म आहे मान्यताप्राप्त सामाजिक आरोग्य कार्यकर्ते असं मोदी बाबा म्हणतात, सरकार म्हणतं, आणि यांना कामाला तुम्ही सफाईचं लावतात. तर ही काही वागणं बरोबर नाही आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे की अशा प्रकारे त्यांना हिटपिसची वागणूक देणं आणि महाराष्ट्रात देशामध्ये दहा ते पाच तुम्हाला युपीएससीला थांबावं लागेल असं कुठंच नाही मॅडम. आशाताईंचा रोल आहे की त्यांनी वस्तीत काम करावं, लोकांशी संपर्क ठेवावा, आलेलं पेशंट दवाखान्यामध्ये रेफर करावं, हा त्यांचा रोल आहे. ही जी सक्ती केली जाते आहे या सर्व सक्तीच्या संदर्भातला त्यांचा जो स्फोट आहे तो पूर्ण झालेला आहे आणि म्हणून आज आम्हाला या ठिकाणी यावं लागलं. त्याचप्रमाणे आदरणीय गोसावी साहेब आयुक्त असताना आम्हाला पत्र दिलं होतं दोन हजार तेवीसला.
हे दोन हजार रुपये तुम्हाला आम्ही मोबदला वाढ नगरपालिकेच्या वतीने देऊ. ते दोन वर्ष होऊन गेले, त्याच्यावरती कोणी बोलायला तयार नाही. नाशिक महानगरपालिका दर दीपावलीला दहा हजार रुपये बोनस देते, मालेगाव महानगरपालिका एक रुपया बोनसही देत नाही. क वर्ग ड वर्गाचे सर्व प्रकरण आपल्याला कल्पना आहे, परंतु जे तुम्ही आम्हाला देताय, जे आम्हाला तुम्ही कबूल केले ते द्यायला पाहिजे आणि आशांना सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. ते कर्मचारी नाही, तुम्हीच म्हणता, सरकार म्हणतं की ते तीन तास काम करतात कायद्याप्रमाणे, ते चोवीस तास काम करतात, पण ते आम्ही भांडू वरती काय भांडायचं, पण गल्लीत तर सन्मानाची वागणूक द्या. ऑफिसमध्ये सन्मानाची वागणूक मिळत नाही आणि ते जसं काही गुन्हेगार आहेत, जसं काही ते बाहेरच्या देशातून आले अशा प्रकारची वागणूक दिली जाते, हे योग्य नाही. आणि म्हणून पहिला जो मुद्दा आहे की त्याच्या हे जे पत्र दिलेले आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही सही करा, हे पत्रावरती आम्ही काम करणार नाही आणि हे पत्र मागं घ्यावं, हिची सक्ती करू नये, ही तुम्हाला आमची विनंती आहे. हे निवेदन आहे मॅडमला सुपूर्द करा. या.
दोन चार दोन तीन.